सरकार माफी मागो, माफी मागो, माफी मागो, सरकार माफी मागो, पीएम मोदी माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो, पीएम मोदी माफी मागो, माफी मागो, माफी मागो.
मोदी
तर पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं याचं कारण काय?
आज आम्ही पंतप्रधान मोदीजी पालघरला येणार आहेत. वाढवण बंदराला आमचा विरोध आहे आणि जे सिंधुदुर्गमध्ये जो आता पुतळा पडला, पंतप्रधानांनी 8 महिन्यापूर्वी त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि महाराष्ट्राची अस्मिता ह्या शिवरायांच्या पुतळ्याच्याबद्दल जोडलेली आहे. शिवराय हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि 8 महिन्यात जो पुतळा 3.5 वर्ष तयार व्हायला पाहिजे होते तो 8च महिन्यात तयार होऊन बसवला. असं निकृष्ट काम केलं जात आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला धोका लागला आहे. महाराष्ट्राची माफी पंतप्रधानांनी मागितली पाहिजे आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही पालघर येथे चाललो होतो, परंतु पोलिसांनी आम्हाला काही तिथपर्यंत पोहोचून दिलं नाही. परंतु तरीही आमचं म्हणणं आहे का महाराष्ट्राची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आणि महाराष्ट्राच्या जनतेची पंतप्रधानांनी माफी मागितली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे.
संतोष. नाही, गाडी घेऊन जायचं नाही.